श्री चक्रधर स्वामी सार्वजनिक वाचनालय शेवाळा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली यांच्याद्वारे दिला जाणारा श्री चक्रधर स्वामी उत्कृष्ट मराठी वाङ्मय पुरस्कार दोन हजार चोवीस अमरावती येथील महानुभाव साहित्याचे अभ्यासक डॉक्टर राजेंद्र रंगराव राऊत यांच्या लीळाचरित्रातील कथनरूपे जननिष्ठ समीक्षा या पुस्तकास समीक्षेचा पुरस्कार अत्यंत दिमाखदार सोहळ्यात हॉटेल विसावा नांदेड येथे प्रदान करण्यात आला. श्री चक्रधर स्वामी सार्वजनिक वाचनालय शेवाळा, तालुका कळमनुरी ही संस्था गेल्या अठरा वर्षापासून उत्कृष्ट वाङ्मयीन साहित्यकृतीस पुरस्कार देऊन सन्मानित करीत असते. सन दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्रातील एकूण दहा वाङ्मयीन कलाकृतींना विविध साहित्य प्रकारात सन्मानित करण्यात आले. यात डॉक्टर राजेंद्र रंगराव राऊत यांच्या लीळाचरित्रातील कथनरूपे जननिष्ठ समीक्षा या पुस्तकास राज्यस्तरीय उत्कृष्ट समीक्षेच्या अत्यंत प्रतिष्ठेच्या पुरस्काराने प्रख्यात साहित्यिक व उद्योजक बालाजी इबितदार यांच्या अध्यक्षतेखाली डॉक्टर देविदास फुलारी यांच्या हस्ते सन्मानचिन्ह, सन्मानपत्र व शाल देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर मिलिंद सोनकांबळे, सचिव यशवंत जामोदकर, डॉक्टर संजय जगताप, हॉटेल विसावाचे मालक व प्रख्यात उद्योजक मुधोळ साहेब, संस्थापक अनिल शेवाळकर उपस्थित होते. या प्रसंगी महाराष्ट्रातील विविध ठिकाणाहून आलेले साहित्यिक व स्थानिक रसिक व साहित्यिक तसेच प्रकाशक दत्ता डांगे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका स्वाती कान्हेगावकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन विलास खामनेकर यांनी केले. Vidarbha news bureau, Nanded.